मनोरमध्ये एका घरात अवैधरित्या गुटख्याचा साठा करून त्याची छुप्या पद्धतीनं विक्री सुरू असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. मनोर पोलिसांनी एका गुप्त माहितीच्या आधारे या ठिकाणी कारवाई करत गुटख्याचा साठा जप्त केलाय. मनोरच्या ख्वाजा नगर डोंगरी येथे एका दुकानात गुटखा विक्री केला जात असल्याची गुप्त गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने ही कारवाई करण्यात आली आहे. या तपासादरम्यान, या कारवाई दरम्यान पोलिसांना खलील शेख यांच्या घरातून 56,812 रुपये किमतीचा प्रतिबंधित सुगंधी तंबाखू, पान मसाला, गुटखा आढळून आला. मिळालेल्या माहितीनुसार मनोर पोलीस ठाणे हद्दीतील मनोरच्या ख्वाजानगर डोंगरी येथे एका दुकानात गुटखा विक्री केला जातो अशी गुप्त माहिती मनोर पोलिसांना मिळाली होती. या मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे मनोर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणवीर बयेस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विशाल शिर्के, पोलीस नाईक पिंटू फरारा, पोलीस हवालदार प्रशांत गायकर, महिला पोलीस अंमलदार भाकरे यांनी मनोरच्या ख्वाजानगर डोंगरी येथे राहणारे खलील लतीफ शेख, वय वर्ष 59, यांच्या दुकानात छापा टाकत ही कारवाई केली. पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती आणि त्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी ही कारवाई केली आहे. 28 जून रोजी शनिवारी रात्री ही कारवाई करण्यात आली. यावेळी तपासादरम्यान पोलिसांना खलील शेख यांच्या घरातून किमान 56.822 रुपये किमतीचा प्रतिबंधित सुगंधी तंबाखू, पान मसाला, गुटखा आढळून आला. शेख यांच्या घरातून प्रतिबंधित असलेला गुटखा आढळल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात मनोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 190/2025 भारतीय न्याय संहिता सन 2023चे कलम 123, 223, 274, 275सह अन्न सुरक्षा मानके कायदा 2006चे नियम व कलमा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रोहिदास भोर हे करीत आहे. राज्यात बंदी असतानाही सगळीकडे गुटखा सर्रासपणे उपलब्ध होत आहे. गुटख्याची सर्रासपणे विक्री होत आहे. प्रशासनाकडून सातत्याने लाखोंचा गुटखा जप्त करण्यात येतो, मात्र त्यानंतरही गुटख्याची तस्करी सुरूच आहे, गुटख्याची विक्री सुरूच आहे आणि त्याचेच आणि त्यामधलेच हे एक मनोरमधले प्रकरण. तर पालघर जिल्ह्यात अंमली व्यापार मोठ्या प्रमाणात सुरू असल्याच्या अनेक घटना गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी यावर कठोर भूमिका घेत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याचे आदेश दिले आहेत. तसेच शहरात किंवा आपल्या परिसरात कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे सुरू असतील किंवा कोणत्याही भागात अंमली पदार्थ विक्री होत असेल तर सुज्ञ नागरिकांनी फोनद्वारे किंवा मेसेज किंवा समक्ष भेटून याची माहिती द्यावी. त्यांचे नाव गुप्त ठेवण्यात येईल. विशेष म्हणजे असे काम करण्यासाठी नागरिकांनी स्वतः पुढे यावे, जेणेकरून आपली तरुणाई मोठ्या संकटात जाण्यापासून रोखली जाईल, असे आवाहन देशमुख यांनी केलं आहे. मात्र दुसरीकडे पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी पदभार स्वीकारल्यापासून अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिल्याने सुस्तावलेलं पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आले आहेत आणि यामुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत.